Hello everyone, welcome back to another new vlog. आणि सकाळची सुरुवात झाली आहे, सिया गेली आहे स्कूलला आणि आता आज दिवसभरात काय काय होतं आहे तुम्हाला दाखवणारच आहे. प्लस आज स्पेशल दिवस आहे का, कारण आज घरी येणार आहेत माझे मामा मामी आणि खूप दिवसातून, खूप दिवसातून नाही, खरं तर खूप वर्षातून येणार आहेत, कारण जास्त येत नाहीत ते, कधी तरच येतात. सो आज ते घरी येणार आहेत आणि खरं तर काल येणार होते पण काल त्यांना जमलं नाही, मग आज येतात. आणि इकडे थोडंसं फिरून पण आले, त्यांचे मामीचे रिलेटिव्ह आहेत त्यांच्याकडे पण जाऊन आले आणि देवाला पण जातात ते, तिकडे पण जाऊन आले. सो आत्ता आज येणार आहेत आणि रात्रीचीच त्यांची ट्रेन आहे रिटर्न जायची. सो आल्यानंतर आपण काय काय करूया दाखवतेच. सो फटाफट आता कामं आवरतो कारण लवकरच त्यांनी येणार आहेत, फोन आला होता. चला तर खूप दिवसातून आमचे मामा आणि मामी आले दोघा. हे आहेत मामा, हे आहे मामी आणि खूप दिवसातून नाही, खूप वर्षातून आलेत. तर आता त्यांच्या गप्पा चालल्यात, डिस्टर्ब करायला नको म्हणून मी हळूहळू बोलते. तुमचा फोन येतो मम्मीला, येणार आहे काय?
महमूद हा त्यांना ना.
चला आता सगळे गेले, म्हणजे मम्मी पप्पा मामा मामीला शेत दाखवायला गेलेत आणि तिन्ही गाड्या काढल्या. मग अतुलने एका मम्मीला घेतलं, अतुलने मम्मीला घेतलं, अजयने मामीला घेतलं, पप्पाने मामाला घेतलं आणि सिया विहान काय ऐकले नाहीत, शेवटी गेले पळत. सिया मागे लागलेली दिसताच विहान लगेच पळत जाऊन त्याची सँडल घेऊन आलाय. हां मी पण, मी पण, मी पण. आणि मम्मीला उचलल्या, मम्मीने त्याला उचलून घेतलं. मग त्याला वाटलं की मम्मी मला आत सोडते की काय, म्हणजे आई मला आत सोडते की काय, म्हणून अजून रडायला लागला, नाही मी येणार आहे, येणार. म्हटलं तू जा आता, चाललाय तर राहू दे, कारण लगेच येणार आहे ते, कारण रात्री मामा मामीची ट्रेन आहे, त्यामुळे ते दाखवून लगेच येणार आहेत रिटर्न, एक तासाभरात येतील. आता ते नाही आहेत तोपर्यंत स्वयंपाक करायचा आहे. आता मी गेट लावते आणि पटापट आम्ही स्वयंपाकाला लागतो. चला तर आता सिया विहान काय ऐकायला रेडीच नव्हते, मागे लागले, कारण त्यांना माहिती आहे लगेच येणार आहे शेतातून आणि शेतात चाललं की त्या दोघांना जायचं असतं आणि एवढं आवडतं शेतात फिरायला त्यांना. मग आता म्हटलं चाललंय तर जाऊ दे, उगाच रडवायला नको, एका तासात ते रिटर्न येणारच आहेत. आणि दुसरा एक फायदा मला हा होईल की मला स्वयंपाक, म्हणजे आम्हा दोघींना स्वयंपाक पटापट करता येईल, नाही तर एकजण त्यांना बघायला लागतं, लक्ष ठेवायला लागतं, मधून येऊन येऊन ओरडावं लागतं, हे करू नका. दोघं पण गेले. मग एक फायदा झाला की आता शांतीने आपल्याला काम करायला, कारण रात्रीची त्यांची ट्रेन आहे, तर ते लगेच जाणार आहेत. आता अनन्या चपात्या करून घेईल, मी कुकर लावला आहे डाळीचा, आणि मग तिच्या चपात्या झाल्या की मग वरण भात, अजून काय करायचं आहे पटापट. आता डाळ तर शिजली आहे, तिचं पीठ मळून झालं की मी पटापट दुसऱ्या कामाला लागते.
ये वा.
काय बघा कुठं
सगळ्यांना घेऊन आलो.
पापडाला बघायचं.
स्टार्ट पण केलंय की ग.
साईडला एका ह्याच्यात दे.
नाही, आम्हाला कमी लागतं. नाही, असं टाकायचं जरा आम्हाला कमी लागतं, टाकू नको.
या. पण राहू दे, साईडला दे की एक एक पोळी.
साईडला दे रे म्हणजे
ठीक आहे, दाल, टमाटरची चटणी.
पाडशील मोबाईल. बोलणार कोण?
बासुंदी.
बोलायच पण असतंय मुला. हे बघा आता सगळे जेवाय
बोल की मुला.
आता बाहेर कुठे अंधार आहे?
अंदात
ते आमचं दोघं भाऊ
बघा.
म्हटलं मला हे कोरड पडेल.
आमचं बघून असं ते सुधारायला लागलं पहिलं पॉवर पॉईंट
काय नाही टाकलं कोरड पडते ना.
बघा कधी आपे.
ह्याला सगळं किचन होता. काय पागल आहे तेव्हा.
आज मामा हाय का? हाय.
हम्म.
आज मामा हाय का?
हाय.
जोरा.
हाय.
जोरा.
मग जेव्हा आम्ही त्यांना बाहेर बसायला लागलो तेव्हा ते सुधारले.
जेवलो. Marathi जोरात.
ते आपल्याला बाहेर बसायला लागलो तेव्हा ते सुधारलं काय?
मामा काय करते?
काय नाही, बसलोय बघ. जेवलो तर काय करताय?
अरे बाबा.
आई काय करते बघूया.
म्हणजे काय करते, मम्मा काय करते असं सांगतोय.
ए मोनी, काय करते बघ.
मुनीती काय करते? मामा मामा काय करते?
जेवायला वाढते सगळ्यांना.
कुणाला? आता दीदी काय करते?
बघा बघा.
दीदी दीदी काय करते?
मी काय करतो?
अधिक बाळ आहे.
हा.
त्याला फोन लावून दे.
लावतो, सांगितले मी.
जेवलं का? जेवलं का? म्हणजे येतो 9 वाजता.
जेवलो लावूया फोन.
असते इथे एकच कमी आहे आमच्या आईची. कायम ह्या दोघी सासू नाही यायच्या इकडं.
गेल्या वर्षी म्हणजे मी विहानच्या वेळेला प्रेग्नेंट होते तेव्हा आले होते. 3 वर्षाचा आता विहान झाला, म्हणजे ते 3 वर्षानंतर आत्ता आले.
हा, ही पण आज.
आणि ते पण 3 वर्षात आले आणि 3 तासासाठी.
हा, मामाला तसंच आवडतं ग. यायचं, भेटायचं, जायचं.
आता आम्हाला तर तिकडे यायला भेटत नाही. म्हटलं तुमच्या ह्यांचं माहेर इकडे आहे तर त्या निमित्ताने येता येता जरा असं निवांत येत जावा 2-3 दिवसासाठी, पण नाही, आले की लगेच चालले.
हा.
काल आलं असते तर आज राहिले असते आणि आज रात्री गेले असते.
सियाला घ्या, सियाला घ्या, <laughs> चला घ्या.
हा, सियाला घ्या आता.
चला बाय.
बाय.
बाय.